कक्कया समाज कल्याण मंडळानं आपल्या मुंबईतून आवाज उठवला आणि त्या आवाजाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण प्रतिसाद दिला आणि आज बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. ते खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आपण सगळी मंडळी यासाठी पात्र आहोत आणि वीरशैव कक्कया समाज याचा विकास व्हावा म्हणून संत कक्कया आर्थिक विकास महामंडळ शासनानं मान्य करावं, त्या ठिकाणी त्यांनी ते मंजूर करावं आणि आजच्याच तारखेला सभागृहामध्ये त्याची घोषणा व्हावी. कारण आज महाराष्ट्र शासनाच्या विधानसभेचं अधिवेशन कालपासून सुरू झालंय. मुख्यमंत्री आपल्याबाबत सता- सकारात्मक आहेत. आपले नेते ज्ञानराजजी चौगुले साहेब आपल्याला या कामात मदत करतायत. मंत्री मंत्रिमंडळ पातळीवर म्हणा किंवा मंत्रालयाच्या पातळीवर जे जे काही करायला लागेल ते ते त्यांनी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर आपले दिलीप मामा लांडे म्हणून एक आमदार आहेत. या मुंबईच्या नगरीमध्ये ते आमदार म्हणून कार्यरत असताना त्यांनी सुद्धा आपल्या समाजाला आपल्याला सहकार्य करायचं धोरण ठेवलेलं आहे. त्यांनी कक्कया समाजाच्या म्हणजे महाराजांच्या नावानं या ठिकाणी एक मार्ग, या ठिकाणी स्मारक उभा करायचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेले तर आपल्या समाजाशी काही देणे घेणे नसताना.